बघा, रमा ही तिच्या घरापासून पाच किलोमीटर अंतरावर असलेल्या तिच्या ऑफिसमध्ये जाते. हे अंतर ती सकाळी एक तासात कापते, तर संध्याकाळी घरी परतताना तितकेच अंतर कापण्यास तिला फक्त पंधरा मिनिटं लागतात. तर या दुतर्फा प्रवासादरम्यानचा तिचा सरासरी वेग किती असा प्रश्न विचारला. लेकरांनो, ही रमा ऑफिसमध्ये जाताना, लक्ष द्या, ऑफिसमध्ये जाताना हे अंतर सकाळी ती फक्त एक एका तासामध्ये कापते. अंतर किती आहे? पाच किलोमीटर. आम्ही कल्पना करू मनाशी की हे जे अंतर आहे, किती आहे अंतर? हे पाच किलोमीटर अंतर आहे आणि ती जाताना हे अंतर केवळ एका तासात कापते. लक्ष द्या, एका तासामध्ये कापते. याचा अर्थ असा, तिचा जातानीचा वेग उदाहरणार्थ पाच किलोमीटर प्रति तास. जाताना ती पाच पाच किलोमीटर प्रति तास या वेगाने जाते अशी मनाशी कल्पना करा. आता प्रश्न येण्याचा, आता ती तिकून येत असताना काय होते? हेच अंतर ती परत येताना फक्त पंधरा मिनिटात कापते. लक्ष द्या. तर संध्याकाळी घरी परतताना तितकेच अंतर कापण्यास तिला फक्त पंधरा मिनिटं लागतात. मग परत येतानीचा तिचा वेग किती हो सर? लक्ष द्या, आपल्याला तिचा परत येतानीचा वेग काढता आला म्हणजे आम्ही सरासरी वेग या विचारल्या प्रश्नाच्या उत्तराप्रत पावलं सहज टाकू शकतो. तेच अंतर, अंतर किती आहे? पाच किलोमीटर आहे. अंतर तेच आहे, किती हो? पाच किलोमीटर. परत येताना ते अंतर ती केवळ पंधरा मिनिटात कापते. लक्ष द्या, म्हणजे परत येतानीचा वेग किती?
पंधरा मिनिटामध्ये पाच किलोमीटर, पुढच्या पंधरा मिनिटामध्ये पाच, पुढच्या पंधरा पाच, पुढच्या पंधरा पाच, साठ मिनिटामध्ये म्हणजे एका तासामध्ये पंधरा पंधराचे हे चार टप्पे आढळतात. याचा अर्थ असा, याची बेरीज करा, याचा अर्थ असा की तिचा परत येतानीचा वेग लेकरांनो वीस किलोमीटर प्रति तास. तेव्हा कुठं ती ते अंतर फक्त पंधरा मिनिटात कापते. लक्षात आलं सर आमच्या. आपल्याला प्रश्न विचारला त्या रमाचा दुतर्फा सरासरी वेग, या दुतर्फा प्रवासा दरम्यानचा तिचा सरासरी वेग काय हा प्रश्न. सरासरी वेग काढण्याचं एक समीकरण आहे, सूत्र आहे, हे सूत्र पक्क पाठ करा. जातानीचा वेग यासाठी यक्स हे चलपद, येतानीचा वेग यासाठी वाय हे चलपद. ओके, म्हणून दोन जातानीचा वेग यक्स म्हणजे काय तर हा पाच किलोमीटर प्रति तास. लेकरांनो तुमच्या लक्षात यायला का नाही? यक्स म्हणजे जातानीचा वेग आणि जातानीचा वेग पाच किलोमीटर. याच्यासोबत गुणीला वाय हे सर, वाय म्हणजे परत येतानीचा वेग हा वीस किलोमीटर, वाय म्हणजे परत येतानीचा वेग, म्हणून इथं गुणीला वीस घ्या. छेदस्थानी या यक्स अधिक वाय ची बेरीज आहे. यक्स म्हणजे पाच आहेत, वाय म्हणजे वीस आहेत, याची बेरीज पाच अधिक वीस. ओके, आता बघा दोन गुणीला पाच गुणीला वीस, छेदस्थानी वीस आणि पाच पंचवीस, पाचा पाचा पंचवीस आणि पाच चोक वीस, उरलं काय दोन आणि चार, दोन गुणीला चार अर्थात आठ किलोमीटर प्रति तास. हा त्या रमाचा या दुतर्फा प्रवासादरम्यानचा सरासरी वेग हे या प्रश्नाचं उत्तर. ओके, सरासरी वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.